बातमी संभाजीनगरमधून. Ajit Pawar गटाचं संभाजीनगरमध्ये चिंतन शिबिर होणार आहे. 18 आणि 19 जानेवारीला चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुकांवर शिबिरामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. पुढच्या 6 महिन्यांचा कार्यक्रम या शिबिरामध्ये घोषित केला जाणार आहे. या शिबिरामध्ये राज्यातील 250 ते 300 पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Ajit Pawar गटाचं संभाजीनगरमध्ये चिंतन शिबिर होणार आहे. शिबिरामध्ये नेमकं कोणकोणत्या मुद्द्यांवरती चिंतन होणार आहे?
जान्हवी, Ajit Pawar गटाचं जे आहे ते संभाजीनगर येथे चिंतन शिबिर होणार आहे. या चिंतन शिबिराला स्थानिक स्वराज्य संस्था ज्या निवडणूक आहेत त्या संदर्भात आणि पुढील 6 महिन्याचा जो कार्यक्रम आहे त्या या सगळ्या संदर्भात ज्या पक्षांतर्गत ज्या काही जे निर्णय असतील त्या सगळ्या चर्चा होणार आहेत. ही 18 व 19 जानेवारीला हे चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय आणि या शिबिरात राज्यातील 250 ते 300 पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलंय.
जी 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 धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.